स्ट्राईक यावेळेस लगामबाळाच्या माध्यमातून मोठा प्रहार केला जातो. नोमॅन्स लँड मध्ये जाऊन चेंडू विसावतो, लँड होतोय. एक धाव मात्र निश्चितपणे पूर्ण केली जाते. जोपर्यंत क्षेत्ररक्षक चेंडूचा ताबा घेतोय, परतीची फेक करतोय, तोपर्यंत मात्र एकेरी धावेची पावलं दुहेरी धावेकडे वळताना दिसत आहेत. या दोन धावांच्या मदतीने धावसंख्येत वाढ होते. आता मात्र मोठा प्रहार केला जातोय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक घेतोय, अचूकरित्या झेल टिपतोय. आणखी एका गड्याचं होतोय पतन. लगाम बाळा होतोय बाद, तंबूच्या दिशेने परतताना दिसतोय. जवळजवळ विजयाच्या दिशेने पावलं टाकताना दिसतोय तो म्हणजे दाळोबा वॉरियर्स संघ. इथे सातार्डेकर जिथे कुठे असतील तर त्याने कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे. आमचा आवाज जर तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर कृपया या समालोचन कक्षापाशी संपर्क साधा.
तो खेळता मरे.
हो सर.
नक्कीच पुढचा चेंडू घेऊन सज्ज असेल गोलंदाज
कोण तो बॉलर कोण?
किरण शेटकर, सातार्डेकर सॉरी. खेळलेला चेंडू एकदा मात्र निश्चितपणे पूर्ण केले गेले. आता धावा घेण्याचा मात्र फलंदाजांकडून कुठलाही प्रयत्न होत नाही, कारण जवळजवळ सामन्याचा निर्णय झालेला आहे, औपचारिकता बाकी राहिली आहे. ज्या पद्धतीचा मेगा फायनलचा सामना व्हायला पाहिजे होता त्या पद्धतीचा सामना इथं काही मात्र क्रीडा रसिकांना पाहता येत नाही. पण आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. मोठा प्रहार करण्याच्या नादात आणखी एका गड्याचं होतं करते. पहिला विजयी ट्रॉफीवर मात्र आपलं नाव करतोय. नक्कीच रोमांचक थरार पटला लिप्त, संघर्ष नाट्य तुंड वृत्त, आनंदाच्या लाटा पराभवाची होती, अभंत फळी जोरदार व्यूहरचना, सांघिक कामगिरीचा कर्तबगार झेंडा मिळवणारा हा आकडा. GCL अर्थात ghotgewadi champions league 2023 पर्व तिसरा आणि या पर्व तिसऱ्यामध्ये विजय प्राप्त करतो तो बायोबा वॉरियर्स संघ आणि उपविजेता संघ ठरतो तो यंगस्टार इलेव्हन संघ. दोन्ही संघाचे खूप खूप अभिनंदन.
आयुष्यात फर्स्ट टाइम कमलेशाक म्हणते
या सामन्यासाठी ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं त्या सर्वांचे मनापासून मी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. या स्पर्धेसाठी प्रथम क्रमांकाची जी ट्रॉफी आहे ती कैलासवासी लक्ष्मी आणि कैलासवासी बाबली तुळसकर यांच्या स्मरणार्थ संतोष तुळसकर यांनी पुरस्कृत केलेली होती. तर मनापासून तुमचे आभार व्यक्त करतो. त्यानंतर द्वितीय क्रमांकाची जी ट्रॉफी होती ती.